अनेकांच्या पायाचे तळवे चालणारी माणसं आजूबाजूला वावरताना आपण रोज पाहतो साध्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पक्षाने जागा मिळाली नाही तर विभाग प्रमुखापासून तालुका प्रमुखापर्यंत प्रमु तालुका प्रमुखापासून जिल्हा प्रमुखापर्यंत नवे नवे आपल्या ऐपतीच्या बाहेर जाऊन पक्ष प्रमुखापर्यंत सगळ्यांच्या खानदानीला ओवाळली देणारी माणसं ही उघड्या रोज पाहतो

केवाणी केवाणी केवाण माजा साथी है हे भडकावून सांगत ना एकराची शिंदे साहेब यांच्या काळजावर ज्यांनी खऱ्या अर्थानं विराज्य गाजवलं आजही पक्षाचे प्रमुख नेते हो देतील तो आदेश सगळ्यांसाठी शीर्षावन्य आहे पण पडग्यावरून माननीय प्रकाश पाटील साहेबांनी दिलेला आदेश आजही शिवसेनेसाठी शिवसैनिकांसाठी आणि या ठाणे जिल्ह्यासाठी नवा नियम आणि नवा आयाम ठरतो आहे शिवसेनेचे नेते या ठाणे जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांचं आधार वर नेते आदरणीय ने प्रकाश पाटील साहेब मी यांना विनंती करतो की या कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून आपण उपस्थितांशी संवाद साधावा काय बोलत असतील माहिती किती वेळ जेवणाच नाही शिवाजी महाराजांना <laughs> वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद देसाहेब यांना नतमस्तक होऊन आजच्या शहापूर तालुक्याच्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते मुसनमान्य निलेशजी चांबरे सन्माननीय या कार्यक्रमाचे संयोजक आणि ठाणे जिल्हा प्रमुख मारुतीजी झिर्डे सन्मान्य महिला पदाधिकारी ज्येष्ठ पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मला माहिती आहे आपल्याला सर्वांना व्यासपीठावर बसवावा एवढी आपल्यामध्ये सगळ्यामध्ये गुणवत्ता आहे परंतु आपल्याला शेवट या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाला शोभा यावा म्हणून आपल्याला सर्वांना आपली आपली भूमिका पार पाडावं लागतो आणि म्हणून आजच्या या मेळाव्यामध्ये आपल्याला सर्वांना सर्व पदाधिकाऱ्यांनी पक्ष निवडणुका पक्षाच्या संघटनेबाबतची निष्ठा प्रामाणिकता एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाचं या राज्यासाठी घेतलेले निर्णय शेवटच्या तलाकाळापर्यंत माणसापर्यंत आणि माय भगिनीसाठी घेतलेले निर्णय मुख्यमंत्री लाडकी बहीण ज्या मुख्यमंत्री लाडकी बहिणीने या महाराष्ट्रावरचा भगवा पुन्हा तेजाने भडकत ठेवला त्या माय भगिनीबद्दल एकनाथजी साहेबांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे आणि म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमामध्ये ते सातत्याने आठवणी त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांसारखं आदर्श कर्तृत्व आपल्याला आपण द्यायला विचार करतो का मी कोणाकडे बघून काम करू तर आपण आपल्यासमोर अनेक या देशामध्ये राजकीय नेते झाले त्या नेत्यामध्ये एक नाव असं आलं इतिहास ज्यांची आठवण कायम ठेवेल ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा आपला आदर्श आनंद दिगे साहेब तलाकलातल्या शालेय विद्यार्थ्यापासून ते तीन दुबल्यापर्यंत अगदी रक्तदान शिबिर हे सगळे उपक्रम आनंद दिगे साहेबांचे आज जे महाराष्ट्रात सगळेच पक्ष आणि सर्व संस्था तुम्ही आम्ही जे उपक्रम राबवतो व ह्या पुस्तकं शालेय विद्यार्थ्यांना दप्तर असेल बॅटबॉल असेल रक्तदान शिबिर असतील ही सगळी उपक्रम जे आहेत शालेय विद्यार्थ्यांचे ऍडमिशन असेल हे आनंद दिगे साहेबांनी सुरू केले आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना एवढं मोठं आदर्श आता दिगे साहेब गेल्यानंतर शिवसेनेचा काय हा प्रश्न निर्माण झाला होता परंतु एकनाथजी साहेबांच्या रूपाने अगदी फरम आनंदगीर साहेबांचं कार्य आपल्या शिष्यने पुढे काम तर महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि एक शिवसैनिक धर्मवीर आनंदगीर आणि बाळासाहेबांचं कसा समाजाच्या प्रती आपला जीव धोक्यात घालून या महाराष्ट्रामध्ये संकटात धावून जाण्याचं काम केलं आणि म्हणून आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय मी अनेक वक्त्यांचे अनेक विचारवंतांचे आपल्या पदाधिकाऱ्यांचं भाषण ऐकत असताना माझ्या लक्षात आलं का एकनाथ साहेबांनी घेतलेले निर्णय आणि या राज्याच्या शेवटच्या माणसासाठी माध्यम घराण्यामधल्या मुलींसाठी उच्च शिक्षणाचे दारो सुद्धा सरकारच्या माध्यमातून मोकळी फिरी झाली सामान्याची मुलगी सुद्धा डॉक्टर इंजिनेट वकील आता होऊ शकतो आणि म्हणून असे खूप निर्णय आहेत का ज्या निर्णयामुळं शेतकऱ्याला दिलासा मिळाला ज्यष्ठला दिलासा मिळाला माय भगिनीला दिलासा मिळाला युवतीला दिलासा मिळाला भावाला दिलासा मिळाला आणि जन्माला आलेल्या मुलीला सुद्धा राज्याच्या सरकारने घेतलेला निर्णय हा निश्चित जनतेच्या हिताचा आहे आणि म्हणून आपल्याला संदर्भात आपल्याला सविस्तर सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे मार्गदर्शन के करत असताना ह्या निवडणुका आम्ही अनेक वर्ष मध्ये पंचवीस वर्ष झाले सातत्याने येत आहे आणि त्या वेळेपासून मी आपल्या सगळ्या शिवसैनिकांना मारुती बिर्डे साहेब असतील आणि त्यांच्या सोबतचे जेवढे पदाधिकारी जे आहेत बरेच पदाधिकारी या सभागृहामध्ये जा आहेत झालेलं आहे परंतु जमीनची गोष्ट आपल्याच बाजूने आहे आणि खूपचे पदाधिकारी पंचवीस वर्ष मी पाहतो याच कार्यकर्त्यांच्या बलावर सहापूर तालुक्यातील शिवसेनेची जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत नगर पंचायत या सगळ्यांच्या योगदानामुळेच आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शहापूरवर मारुती झुर्डे आजच्या मेळाव्याचे संयोजक प्रकाश असेल आणि भगत असेल त्यांचे सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करतो कमी वेळेमध्ये हो अतिशय उत्तम असा आपण मेलावा घेतला निलेश सामरे मी सुद्धा त्याच्या अनेक वर्षाच्या बरोबरचे असलेले साहेबांच्या बरोबरचे असलेले जे काही निवडणुकीमधले झालेले सहकार्य निवडणुकीचे त्यांच्या आदेशाने केलेलं काम याचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला आणि त्याच्यामुळं सोशल सामाजिक काम या ठिकाणी तो करत आहे आणि जनतेला सुद्धा आपल्याला सुद्धा सगळ्यांना माझी विनंती आहे आपण बोलत असतो का ज्या ज्या वेळेला आपण जातीचा दाखला असेल आपला वेगवेगळा वे वे आधार कार्ड असेल वेगवेगळे वे जे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ग्रामपंचायतीमध्ये त्याचं काम असेल नगरपंचायतीमध्ये त्याचं काम असेल सामान्य जो माणूस असतो त्याला तुम्ही जो त्याचा काम करता तो त्यावेळेला तुमच्या निवडणुका लागताय तर खरंच काही प्रामाणिक लोक असतात ती लोक निवडणुका लागल्यानंतर तुम्ही त्यांच्या घरात जायची वाट बघत नाही ते स्वतःहून तुम्हाला विचारतात का मी मतदान करू सामान्य माणसामध्ये प्रामाणिकता आहे आपण प्रामाणिकपणे त्याच्यासाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून आपला या ठिकाणचा अनुभव जो आहे शहापूरचा तो जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायती सेवा सोसायटी याच्यामधला प्रत्येक वेळेला आपण तो अनुभवलेला आहे आणि त्याचा रिझल्ट सुद्धा तुम्ही दिलेला आहे आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये सभासद नोंदणी करणं त्याचबरोबर विभागामध्ये मतदार याद्या बघणं त्याच्यामध्ये यादीमध्ये असलेली नावं नावा असतील या छोट्या निवडणुका आहेत सिद्ध साहेब म्हणतायत विधानसभा आणि लोकसभा या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत आपल्याला आता आपल्यासाठी ज्याने आपल्याला आमदार खासदार केला त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्या जिंकण्यासाठी सगळ्या पद पदाधिकाऱ्यांनी जीवाचा राग केला पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये युवा सेना आणि महिला आघाडीचा मोठा सन्मान आपण केला पाहिजे प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक घरामध्ये महिला भगिनी आपली शिवसैनिक असायला पाहिजे की शिवसैनिक होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे कारण सगळ्या ठिकाणी पन्नास टक्क्याच आरक्षण आहे आणि त्याचबरोबर मतदान पण पन्नास टक्के आहे आणि आपल्याला त्या घरामधनं एखादा पुरुष मागे कुठे जरी झाला तरी चालतो पण महिला भगिनी जर आपल्या सोबत असली तर चार मतं पक्की आपल्याला मिळतील अशा स्वरूपाचा गणित आहे आणि म्हणून हाच गणित विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीने दाखवून दिला आणि म्हणून महाराष्ट्रावर भगवा बडकला आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करू आपल्याला आपल्या पक्षाचं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेबांच्या रूपाने जनतेच्या विकासासाठी आपल्या शहापूरसाठी नेहमी नगरपंचायतीसाठी तर खरं म्हणजे विजय भगत काय गली वाट शिल्लक राहिला नसेल एवढा विकास नेहमी उत्साहपूर्ण नगरपंचायतीला दिलेला आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या नगरसेवक समाधानी असतील त्यांना आनंद वाटत असेल माझ्या वार्ण्यातला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून खूपच काम झालं कारण लोकांच्या तुमच्याकडं अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण झाल्या का नगरसेवकाला सुद्धा त्याचा समाधान असतो कारण पुन्हा पाच वर्षांमध्ये आपल्याला लोकांकडं मतदानाच्या आणि निवडणुकीच्या निमित्ताने जावा लागतो आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपलं निवडणुका सामोर्या येत आहे या निवडणुकीच्या मध्ये आपल्याला सगळ्यांना अतिशय जमिनीवर राहून मी नेता आहे मी जिल्हा प्रमुख आहे मी उपनेता आहे मी संपर्क प्रमुख आहे माझं पद कुठलं याच्यापेक्षा माझं कर्तृत्व किती आहे याला खूप महत्व आहे पदाने आपल्या कर्तृत्वाने पाहिजे कर्तृत्व तुमचं कोणी घेऊ शकणार नाही बाकी खुर्ची माग पुढं होत राहणार आहे पद मागं पुढं होत राहणार आहेत परंतु काम आपलं चांगलं होईल चांगलं राहील लोकांनी आपली चर्चा करावा शिवसेनेचे पदाधिकारी समाजाच्या तलागरातल्या माणसासाठी सुखा दुःखामध्ये अर्धे सुच धावतायत का ह्याच्यात काही दुमत नाही परंतु आपल्याला सातत्य ठेवलं पाहिजे आपण ते ठेवत राहिलं पाहिजे आणि म्हणून या मेळाव्याच्या निमित्ताने ज्या ज्या आपल्या ज्या विकासाच्या जी कामं आहेत ती सुद्धा सगळी मार्गी लागतील आणि संघटनेच्या माध्यमातून प्रशासन म्हणून ज्या वेळेला आपल्याला ज्या गरज भासतील त्याची गुणधता जी आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून निश्चित केली जाईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या शिवसैनिकाच्या भामा भिंतीवर एकदा पूर्ण भागवा डोलाने फडकत अशी अपेक्षा ठेवतो आणि मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय महाराष्ट्र